SANGLI Lok Sabha मतदारसंघात प्रकाश बापूंची एकमेव हॅटट्रिक, 5 वेळा खासदारकीचा विक्रमही नावावर. SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या आजवरच्या इतिहासात काँग्रेसचे दिवंगत नेते प्रकाशबापू पाटील यांच्या विजयाची एकमेव हॅटट्रिक नोंदवली गेली आहे. अन्य कोणत्याही नेत्याला ही किमया साधता आली नाही. 5 वेळा खासदार होण्याचा विक्रमही त्यांच्याच नावावर आहे. दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी 1980ची लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. त्यानंतर त्यांनी 1984च्या निवडणुकीत त्यांचे पुत्र प्रकाशबापू पाटील यांना मैदानात उतरवले. प्रकाशबापूंनी ती निवडणूक मोठ्या मतफरकाने जिंकली. त्यानंतर 1989 आणि 1991च्या निवडणुकीत पुन्हा प्रकाशबापूंनी विजय नोंदवीत खासदारकीची हॅटट्रिक नोंदवली होती. या तिन्ही निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवार वेगवेगळे होते. लोकसभेच्या निवडणुकीत दिवंगत काँग्रेस नेते मदन पाटील यांनी लोकसभेच्या 1996, 1998, 1999 अशा 3 सलग निवडणुका लढवल्या. 96 आणि 98च्या निवडणुकीत त्यांनी मोठे विजय नोंदवले. खासदारकीची हॅटट्रिक त्यांनाही नोंदवायची होती, मात्र प्रकाशबापू पाटील यांनी त्यांचा 1999च्या निवडणुकीत पराभव केला. त्यानंतर प्रकाशबापू पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांनी 2006च्या पोटनिवडणुकीसह 2009च्या सार्वत्रिक निवडणुकीत बाजी मारली. मात्र त्यांना 2014च्या निवडणुकीत भाजपच्या संजय पाटील यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागल्याने त्यांचीही हॅटट्रिक हुकली होती. 1971 आणि 1977च्या लोकसभा निवडणुका जिंकणारे काँग्रेसचे गणपती गोटखिंडे यांनी तिसरी निवडणूक लढवली नाही. SANGLI लोकसभा मतदारसंघात प्रकाशबापू पाटील यांच्या नावे सर्वाधिक वेळा खासदार होण्याचा विक्रम नोंदवला गेला आहे. त्यांनी 5 वेळा विजय मिळवला होता. विशेष म्हणजे ते एकाही निवडणुकीत पराभूत झाले नाहीत. जेव्हा जेव्हा ते मैदानात उतरले तेव्हा तेव्हा विजयाची माळ त्यांच्याच गळ्यात पडली. Bureau report, SBN Marathi, Sangli.